नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण स्पर्धा परीक्षेसाठी लागणारे tricks वापरून किंवा सूत्र वापरून गणित कशी सोडवायची हे बघतोय आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. आणि आजचा जो टॉपिक आहे तो आहे लसावी मसावीवर आधारित शाब्दिक उदाहरणे. प्रत्येक गणित वेगळ्या पद्धतीचं आहे आणि प्रत्येक गणितासाठी एक सूत्र किंवा एक ट्रिक आपण वापरलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला बघूया आपण पहिलं गणित. तर पहिलं गणित लसावी आणि मसावीशी रिलेटेड असणार आहे आणि ते गणित काय दिलेलं आहे बघा आपल्याला. तर दोन संख्यांचा लसावी 192 आहे व मसावी 16 आहे, त्यापैकी एक संख्या 64 असल्यास दुसरी संख्या कोणती? आता आपल्याला इथं काय दिलेलं आहे बघा, तर पहिल्यांदा लसावी दिलेलं आहे. लसावी किती दिलेलं आहे बघा, 192 दिलेलं आहे. मसावी दिलेलं आहे आपला 16 दिलेलं आहे. एक संख्या 64 दिलेली आहे आणि दुसरी संख्या आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे. तर आता त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, तर ह्यासाठी एक सूत्र आहे आणि ते सूत्र कोणतं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी हे आपलं सूत्र आहे. आता दोन संख्यामधले एक संख्या आपल्याला दिलेली आहे आणि दुसरी संख्या आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे. तर आपण काय करू बघा, पहिली संख्या 64 दिली, दुसरी संख्या आपण काय घेतली x मानू. तर बरोबर लसावी किती दिलेला आहे आपला, तर 192 दिलेला आहे, गुणिले मसावी किती दिलेले आहे, तर 16 दिलेले आहे. ठीक आहे. आता कालच्याच गणितात आपण एक सामायिक समीकरण किंवा बैजिक समीकरण कशी सोडवायचं हे आपण बघितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे x ची किंमत कशी काढायची ते तुम्हाला लक्षात येईल. तर हा 64 ला गुणाकारात आहे, त्यामुळे 64 तिकडे गेल्यानंतर काय होतं तर भागाकारात जातील. म्हणजेच x बरोबर काय येणार आहे आपलं, तर 192 गुणिले 16 आणि भागिले काय असणार आहे 64 येणार आहे. तर बघा आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. तर आपल्याला काय करायचंय, तर 16च्या पाड्यात 64 आहे, त्यामुळे 16 काय करणार आहे आपण 64 ला भाग घालवणार आहे. म्हणजे बघा 16 एके 16, 16 चौक 64 आलेले आहेत. आता बघा 4ची कसोटी वापरा, 4ची कसोटी विभाज्यतेच्या कसोट्या, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर 4ची कसोटी ही काय सांगते, तर शेवटच्या दोन संख्यांना जर 4नी भाग जात असेल तर त्या संख्येला 4नी भाग जातो. म्हणजेच काय होईल बघा, 4 दोन्ही 8, 1 राहिले, 4 त्रिकम 12, म्हणजे 92 ला 4नी भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला 4नी भाग जाणार आहे. म्हणजेच काय होणार आहे, 4 एके, म्हणजेच काय होणार आहे, 4 एके 4, 4 चौक 16 आणि 3 राहिले, 4 8 32, म्हणजेच x बरोबर किती आलेले आहेत 48. म्हणजेच दुसरी जी संख्या असणार आहे, दुसरी संख्या बरोबर काय असणार आहे आपलं 48 असणार आहे.
हे आपलं होतं पहिलं गणित. आता बघूया आपण दुसरं गणित. तर दुसऱ्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, तर दोन संख्यांचा गुणाकार 6300 असून त्यांच्या मसावी 15 आहे, तर त्या संख्यांचा लसावी किती? आता आपल्याला काय करायचंय, हेच सूत्र वापरायचंय, फक्त या सूत्रामध्ये थोडेसे चेंजेस करायचे. म्हणजेच बघा आपल्याला देताना काय दिलेलं आहे, तर दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे आणि त्यातला मसावी दिलेला आहे आणि लसावी आपल्याला काढायचंय. म्हणजेच आपण असं सूत्र तयार करू शकतो, तर लसावी बरोबर तर दोन संख्यांचा गुणाकार भागिले मसावी. आता इथं भागिले का घेतलं बघा, तर इथं काय होतं, लसावीला गुणिले मसावी होतं. ज्यावेळेला आपण दैजिक समीकरणे सोडवतो त्यावेळेला गुणाकार असेल तर ते विरुद्ध चिन्ह म्हणजे बरोबर चिन्हांच्या दुसऱ्या बाजूला जाईल, त्यावेळेला ते काय होतं, भागाकारात जातं. म्हणजे गुणाकार असेल तर भागाकार होतो. म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार हे इथंच राहणार आहे आणि हा जो मसावी होतो तो इकडे आल्यानंतर काय जाणार आहे, भागाकारात जाणार आहे. म्हणजे ह्या सूत्रावरून आपण काय केलेलं आहे, नवीन सूत्र तयार केलेलं आहे. तर आता यात आपण किमती टाकून घेऊ. आपल्याला काय काढायचंय, तर लसावी काढायचं आहे, त्यामुळे हा लसावी तसाच ठेवला. आणि इथे बघा दोन संख्यांचा गुणाकार आपल्याला किती दिलेला आहे, 6300 दिलेला आहे आणि मसावी जो आहे तो किती दिलेला आहे, तर 15 दिलेला आहे. तुम्हाला जर डायरेक्टली 15नी भाग जात असेल तर 15नी भाग घालवू शकता किंवा छोट्या छोट्या संख्येने भाग घालवत गेला तरीही चालतं. आता इथं बघा 15 एके 15, 15 चोक 60, 3 राहिलेले आहेत आपले, 15 दोन्ही 30 आलेले आहेत आणि 5 0 0, म्हणजेच त्या संख्येचा जो लसावी आहे तो किती असणार आहे आपला, तर 420 असणार आहे. म्हणजेच यातलं जे करेक्ट ऑप्शन आहे ते काय आहे आपला 420 आहे. आणि पहिल्या गणितात काय होतं, 48 आलेलं आहे, म्हणजे सेकंड ऑप्शन हा करेक्ट ऑप्शन आहे. तिसरं गणित बघतोय आपण आणि तिसऱ्या गणितात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर दोन संख्यांचा मसावी 25 दिलेला आहे आणि लसावी किती दिलेला आहे आपल्याला, तर 350 दिलेला आहे. तर त्यापैकी लहान संख्या कोणती असं विचारलेलं आहे. आता लहान संख्या कोणती हे काढायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल बघा, तर असामायिक अवयव काढून घ्यायला लागेल. आणि असामायिक अवयव काढायचे असतील तर बघा असामायिक अवयव बरोबर यासाठी सूत्र आहे आपलं लसावी भागिले मसावी. तर बघा लसावी भागिले मसावी घेतलं तर लसावी भागिले मसावी, लसावी किती दिलेले आपल्याला, तर 350 दिलेले आहे आणि भागिले किती दिलेले आहे मसावी, 25 दिलेला आहे. तर आता बघा दोन्ही संख्येला आडवा भागाकार पद्धतीने भाग घालवायचा आहे. भाग घालवल्यानंतर बघा इथं 0 इथं 5 आहे, म्हणजे 5 नी भाग जातो, 5 5 25, 5 7 35 आणि 5 0 0. आता 5 नी 70 ला भाग जातो, म्हणजेच काय होईल बघा 5 1 5, 2 राहिले आणि 5 चौक 20, म्हणजेच काय आलेले आहेत आपले असामायिक अवयव आहेत ते किती आलेले आहेत आपले 14 आलेले आहेत. म्हणजे जर आपण याची फोड केली तर इथं काय होतं बघा, बे साती 14, म्हणजे त्याचे अवयव जर पाडले 14चे तर अवयव काय येणार आहेत आपले 2 गुणिले 7 हे अवयव येणार आहेत. आता आपल्याला काय करायचंय तर लहान संख्या विचारलेली आहे, त्यापैकी लहान संख्या म्हणजे दोन संख्या दिलेल्या असतील तर त्यातली मोठी आणि छोटी अशा दोन संख्या असणार आहेत, तर त्यातली आपल्याला छोटी संख्या विचारलेली आहे. तर त्यासाठी परत आपल्याला अजून एखादं सूत्र लागणार आहे आणि ते सूत्र आहे लहान संख्या बरोबर. तर काय करायचंय आपल्याला तर असामायिक अवयवामधला छोटा असामायिक अवयव घ्यायचा आहे आणि जो मसावी आहे तो त्यांनी गुणाकार करायचा आहे. म्हणजे सूत्र आहे आपलं मसावी गुणिले लहान असामायिक अवयव. तर मसावी किती दिलेलं आहे आपल्याला 25 प्रश्नामध्ये दिलेलंच आहे, गुणिले या दोघांच्या मधली लहान संख्या कुठली आहे आपली तर 2 आहे. म्हणजे इथं अवयव काय आलेले आहेत बघा 25 गुणिले 2 म्हणजेच काय असणार आहे 50 ही संख्या आलेली आहे. म्हणजे त्याचं जे करेक्ट ऑप्शन आहे तो काय असणार आहे आपला 50 हा ऑप्शन करेक्ट असणार आहे. त्याच पद्धतीने आता दुसरं गणित दिलेलं आहे, तर दुसऱ्या गणितात पहिले काय दिलेलं आहे बघा, दोन संख्यांचा गुणाकार 270 व मसावी 3 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती. आता लहान संख्या जर कोणती हे काढायचं असेल तर आपल्याला काय लागतं तर पहिल्यांदा लसावी आणि मसावी लागतो. आपल्याला देताना काय दिलेलं आहे फक्त मसावी दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला काढून काय घ्यावं लागेल तर लसावी काढून घ्यावं लागेल. आणि लसावी म्हणजेच मगाच्या जे सूत्र वापरलं होतं पहिलं दुसऱ्या गणिताला ते सूत्र आपल्याला परत एकदा वापरावं लागेल. म्हणजेच लसावी म्हणजेच काय असणार आहे तर दोन संख्यांचा गुणाकार भागिले काय असतं आपलं मसावी. तर बघा दोन संख्यांचा गुणाकार किती दिलेला आहे आपल्याला तर 270 दिलेला आहे आणि मसावी किती दिलेला आहे तर 3 दिले आहे. 3 9 27, 3 0 0 म्हणजे लसावी किती आलेला आहे आपला लसावी हा 90 आलेला आहे. आता आपल्याला काय काढायला लागेल तर असामायिक अवयव काढून घ्यावे लागतील आणि असामायिक अवयव म्हणजेच काय बघा असामायिक अवयव बरोबर काय केलं होतं आपण मगाशी हे सूत्र वापरलं होतं लसावी भागिले मसावी केलं होतं. मग आता लसावी किती आलेला आहे आपला तर 90 आलेला आहे, मसावी किती आहे आपला तर 3 आहे. 3 नी भाग घालवला तर बघा 3 त्रिक 9 आणि 3 0 0 आलेले आहेत म्हणजे 30 आलेले आहेत. आता 30 म्हणजेच बघा 5 सख्ख किती असतात तर 30 असतात. आता आपल्याला काय विचारलेलं आहे परत त्यांनी तर त्यापैकी लहान संख्या कोणती असं विचारलेलं आहे, म्हणून लहान संख्या बरोबर काय असणार आहे बरोबर काय असणार आहे बघा, तर मसावी गुणिले असामायिक अवयव. आता मसावी किती होता आपला, तर 3 होता म्हणून 3 घेतलेला आहे. यातला जो लहान अवयव होता तो असामायिक लहान अवयव घ्यायचा आहे आपल्याला, तो किती होता तर 5 होता, म्हणून 5 त्रिक किती आलेले आहेत आपले 15 आलेले आहेत. म्हणजे याचा जे ऑप्शन होता सेकंड ऑप्शन हे काय असणार आहे त्याचं करेक्ट उत्तर असणार आहे. पाचवं गणित बघतोय आणि पाचव्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, अशी लहानात लहान संख्या कोणती की जिला 5 ने 5, 12 व 15 या संख्यांनी भागल्यास प्रत्येक वेळेला 4 उरतात. आता आपल्याला पहिल्यांदा काय करून घ्यायला लागेल बघा, त्या ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांचा पहिल्यांदा काय करायला लागेल, लसावी काढून घ्यावा लागेल. आणि लसावी 3 पद्धतीनं कसा काढायचा हे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. या ठिकाणी आपण एकाच पद्धतीने काढून बघतोय. तर आपल्याला काय करायला लागेल, तर 5, 12 आणि 15 यांचे आपण काय करणार आहे, आपण पहिले लसावी काढून घेणार आहे. आता लसावी काढताना पहिल्यांदा काय करणार आहे बघा, तर 5 नी या दोन्ही संख्येला भाग जातो म्हणून आपण 5 नी भाग घालवणार आहे. म्हणजेच बघा इथं 5 एके 5 हे 12ला भाग जात नाही म्हणून ते 12 तसेच ठेवलेले आहेत आणि इथं 5 त्रिक 15 आलेले आहेत. आता या तिन्ही या दोघांना भाग जातो म्हणजेच इथं 1 आलेले आहेत, 3 चौक 12 आणि 3 एके 3 आलेले आहेत. आणि लसावी म्हणजेच काय असतो तर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. म्हणजे आपण इथं काय करणार आहे बघा, 5 गुणिले 3 आणि गुणिले 4 म्हणजे या दोन्ही हे आपले सामायिक अवयव असतात आणि जे खाली असतात ते आपले असामायिक अवयव असतात, म्हणून या सगळ्यांचा आपण काय करणार आहे, गुणाकार करणार आहे. मग आता इथं बघा 5 त्रिक किती होतात तर 15 होतात आणि हे 15 चौक 60 हे आलेला आहे आपला लसावी. आता लसावी किती आलेला आहे आपला, तर 60 हा लसावी आलेला आहे आपला. पण प्रश्नात देताना काय दिलेलं आहे बघा, अशी 3 अंकी लहानात लहान संख्या कोणती असं विचारलेलं आहे. तर आता 3 अंकी संख्या काढायची आहे, पण आता आपल्याला आलेलं लसावी किती आहे, 60 आहे. त्या 60 ला जर आपण गुणिले 2 केलं तर उत्तर किती येतं आपलं 120. आणि 120 ही संख्या अशी आहे की त्या संख्येला 5, 12 आणि 15 या सगळ्या संख्येनी भाग जातो किंवा त्यांचा जो LCM आहे तो 120 घेऊ शकतो. तर आता आपल्याला पुढे गणित काय सांगितलेलं आहे बघा, भागल्यास प्रत्येक वेळेला बाकी किती उरते आपली, तर 4 बाकी उरती, म्हणजे ती संख्या काय असणार आहे तर 4 नी जास्त असणार आहे, म्हणून ती संख्या बरोबर काय असणार आहे तर 120, 4 बाकी उरती म्हणजे जी संख्या दिलेली आहे ती काय असणार आहे 4 नी मोठी, म्हणजे लसावीपेक्षा 4 नी मोठी असणार आहे. म्हणून आपण काय करणार आहे 120 अधिक काय करणार आहे 4, म्हणजेच 124 हे आपलं काय येईल उत्तर येईल. आणि यातला ऑप्शन जो आहे सेकंड ऑप्शन हा आपलं काय असणार आहे करेक्ट उत्तर असणार आहे. सहावं गणित बघतोय, सहावं गणित पण थोडं वेगळं आहे, कसं करायचं ते बघूया. तर बघा अशी लहानात लहान संख्या शोधून काढा की जिला 12 ने भागल्यास बाकी किती उरते तर 5 उरते, 16ने भागल्यास तर 9 उरते आणि 18ने भागल्यास काय उरते? 11 उरते. तर आता दिलेल्या संख्या बघा, 12ने भागल्यास, 16ने भागल्यास आणि 18ने भागल्यास. मगाच्या सारखंच आपल्याला पहिल्यांदा काय करून घ्यायचंय, तर या सगळ्यांचा काय करायचंय, LCM म्हणजेच लसावी काढून घ्यायचंय आपल्याला. म्हणजेच कुठाचा, तर 12, 16 आणि 18. आता LCM काढताना बघा, पहिल्यांदा 3च्या पाड्याने घातलं तरी चालेल किंवा 2नी घेतलं तरी चालेल. बेसक्क 12, बेआठी 16, बेनव्वे 18. आता बघा परत 2नी जातो, बेत्रिक 6, बेचोक 8 आणि 9ला भाग जात नाही, त्यामुळे ते 9 तसेच राहणार आहेत. 3च्या पाड्यात 3 आणि 9 आहे म्हणून आपण परत एकदा 3नी भाग घालवणार आहे. 3 एके 3 हे 4 तसेच राहतील आणि 3 त्रिक 9 आलेले आहे. 4 आणि 3 हे दोन्ही असामायिक अवयव आहेत, म्हणजे या दोघांनाही भाग जात नाही. म्हणजेच आपला जो लसावी असणार आहे तो काय असणार आहे, तर लसावी बरोबर ह्या सामायिक अवयव म्हणजेच 2 गुणिले 2 गुणिले 3 आणि 4 गुणिले 3 असणार आहे. म्हणजेच बघा बे दोन्ही 4, चारित्रिकम 12, यांचा गुणाकार किती आलेले आहे? 12 गुणिले चारित्रिकम 12 म्हणजेच किती आले बघा, 144 आलेले आहे. पण इथं आपल्याला करायचं काय बघा, तर दिलेल्या संख्या म्हणजे ज्यावेळेला आपण 12ने भाग घालवतो त्यावेळेला बाकी 5 उरते, म्हणून आपण काय केलं, 12 वजा 5 केलं तर किती उत्तर येतं बघा, 7 उत्तर येतं. तसंच बघा 16ने भाग घालवल्यावर बाकी 9 उरते, म्हणून 16 वजा 9 केले तरी पण आपलं उत्तर किती येतं, 7 येतं. आणि 18ने भाग घालवल्यास आपल्याला काय मिळतात, तर 11 मिळतात, म्हणून 18 वजा 11 केले तर उत्तर आपल्याला किती मिळतं, 7. म्हणजे प्रत्येक वेळेला दोघां सगळ्यांची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर किती मिळतं, 7 हे उत्तर मिळतं. म्हणजेच आपल्याला काय करायचंय, जे दिलेलं उत्तर आहे आपलं 144 हा आपला काय आलेला आहे, लसावी आलेला आहे. त्या लसावीमधून आपण काय करणार आहे, हे वजा 7 केलं तर आपल्याला ती संख्या मिळणार आहे. म्हणजेच 147 वजा 7 केले तर 14तनं 7 गेले तर 7 आणि 7 14 म्हणून 7 आले, ह्याच्याला 1 आले तर परत 3 राहिले आणि हे 1, 137 हे काय असणार आहे, त्याचं करेक्ट उत्तर असणार आहे. सातवा गणित बघतोय आणि सातव्या गणितात काय सांगितलेले बघा, तर 2/5, 3/10 आणि 4/15 या अपूर्णांकांचा लसावी किती असं आपल्याला विचारलेलं आहे. तर त्यासाठी एक सूत्र आहे, तर सूत्र काय आहे बघा, तर अपूर्णांकांचा लसावी बरोबर जे अंश आहेत त्यांचा अंशाचा काय काढायचंय आपल्याला, तर लसावी काढायचंय आणि छेदात काय असणार आहे आपला, छेदांचा मसावी. म्हणजे या सूत्रासाठी लागणार काय आहे बघा आपल्याला, तर अंश कुठले कुठले आहेत, 2, 3 आणि 4 आहेत, त्यांचा आपल्याला काय काढून घ्यायचं, तर लसावी काढून घ्यायचंय. तर पहिल्यांदा आपण लसावी काढून घेऊया. तर बघा इथं 2, 3 आणि 4 आहेत. आता या संख्येला दोन्ही भाग गेला तर बे के बे 3 तसेच राहिले आणि बे दोन्ही 4. आता लसावी काढला तर लसावी बरोबर काय येईल इथं, तर हे 2 गुणिले 3 गुणिले 2, 3 दोन्ही 6 आणि 6 दोन्ही 12 लसावी आलेले आहे. त्याच पद्धतीनं मसावी हा होता आपला लसावी, अंशांचा लसावी होता. मसावी काढला तर मसावीमध्ये आपण काय काढणार आहे बघा, तर दिलेले छेद काय आहेत आपले, तर 5, 10 आणि 15 आहेत. तर या सगळ्या संख्येला काय होतं तर 5 नी भाग जातो, म्हणून 5 नी घालवला, 5 एके 5, 5 दोन्ही 10 आणि 5 त्रिक 15. या संख्येला याच्या पुढे कोणत्या संख्येने भाग जात नाही किंवा 2 आणि 3 भाग जात नाहीत, हे आपले असामायिक अवयव आलेले आहेत आणि हे आपला सामायिक अवयव आलेले आहे. म्हणजेच मसावी घेताना आपण काय करतो तर मसावी म्हणजेच नुसता 5. आता मसावी कसा काढायचा किंवा लसावी कसा काढायचा याच्या सगळ्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत. मसावी ही 3 पद्धतीने कसा काढता येईल त्याचीही लिंक तुम्हाला दिलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघून घ्या. तर बघा मसावी आपला आलेला आहे 5 आणि लसावी आलेला आहे 12. आता जर सूत्र वापरलं तर सूत्रात जर किमती घातल्या, अंशाचा लसावी किती आला होता आपला तर 12 आणि छेदांचा मसावी किती आला होता आपला तर 5 आला होता. म्हणजेच म्हणून अपूर्णांकांचा जो लसावी असणार आहे तो किती असणार आहे आपला 12/5 हे आपलं या गणिताचं उत्तर असणार आहे. आता बघा पुढचं गणित आहे आठवं. दोन संख्या अनुक्रमे 4x आणि 6x असून त्यांचा मसावी 16 आहे व लसावी 96 आहे, तर x ची किंमत काढा. तर आता इथं बघा जे पहिल्या गणितात आपण सूत्र वापरलं तर तेच सूत्र आपल्याला वापरायला लागेल. म्हणजेच कुठलं बघा तर दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. तर बघा दोन संख्या कुठल्या आहेत आपल्या, तर 4x गुणिले 6x दिलेलं आहे, म्हणून 4x गुणिले 6x घेतलेलं आहे, बरोबर मसावी किती दिलेलं आहे तर 16 दिलेलं आहे, गुणिले लसावी किती दिलेलं आहे आपला तर 96 दिलेलं आहे. आता इथं बघा x गुणिले x म्हणजेच x चा काय होणार आहे इथं वर्ग होणार आहे आणि 4 गुणिले 6 म्हणजेच किती असणार आहेत आपले 24x वर्ग झाले. हे 96 गुणिले 16 मी तसेच ठेवलेले आहेत का तर भागाकार करायला सोपं जाईल का, तर हे तर व्हेरिएबल आहे आणि व्हेरिएबलला हा संख्या काय आहे गुणाकारात आहे, म्हणजे हे तिकडे गेल्यानंतर भागाकारात होईल. म्हणजेच x वर्ग बरोबर 16 गुणिले 96 भागिले किती येणार आहे आपले 24 येणार आहेत. आता 4च्या पाड्यात 16 पण आहे 24 पण आहे, म्हणून आपण 4 ने भाग घालवला, 4 चौक 16, 4 सख्ख 24 आलेले आहेत. आता 6 ने याला भाग जातो का बघा, तर 6 एके 6, 3 राहिलेले आहेत आणि 6 6 36 म्हणजेच 16 गुणिले 4 आलेले आहेत, 16 चौक 64 म्हणजेच x वर्ग बरोबर 64 आलेले आहेत. आणि ह्या दोघांचं जर वर्गमूळ घेतलं आपण तर उत्तर काय असणार आहे तर x बरोबर 8चा वर्ग हा काय असतो 64 असतो, म्हणून x बरोबर किती आलेलं आहे आपलं उत्तर तर 8 हे उत्तर आलेलं आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. आज आपण प्रत्येक गणिताला एक वेगळी ट्रिक बघितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.